नमस्कार. राज्यामध्ये कांद्याचे मार्केट सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये बाजारभाव म्हणावं तसे सुधारलेले नाही. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये बाजारभाव अत्यंत कमी आहे. उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. त्यातच जर बघितलं तर आता पाऊस थांबलेला आहे, मात्र तरीसुद्धा जे आहे राज्यामध्ये बघा तुम्ही, मनमाडमध्ये सरासरी 1000 तर जास्तीत जास्त 1200 रुपये मार्केट मनमाडमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी राहुरी वांबोरीमध्ये सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट पाहायला मिळत होते. काल जर बघितलं तर या ठिकाणी याच रेंजमध्ये बाजारभाव होते. कांदा बातम्या जर बघितलं तर राज्यामध्ये जे आहे आता मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता, त्यामुळे कांद्याच्या चाळींचे काही ठिकाणी नुकसान झालेले आहे. तो सरकारने लवकरात लवकर जे भरीव मदत शेतकऱ्यांना या ठिकाणी दिली पाहिजे. त्याचप्रमाणे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये बाजारभावाचे जे दर आहे ते आपल्याला जे समप्रमाणात पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी 5000 रुपये झाले पाहिजे. पुणे मुशीमध्ये पण बघा, सरासरी 2200 तर जास्तीत जास्त एक अर्ध्या वाकल्याला 2000 तर सरासरी 1500 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. खूपच कमी बाजारभाव सध्या आहे.